नमस्कार मित्रांनो, दुपारचे बारा वाजत आहे. आज अठ्ठावीस ऑक्टोबर. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या या अकरा जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. जे काही चक्रीवादळ बंगालच्या उपसागरामध्ये बनलेले आहे, हे चक्रीवादळ किनारपट्टीकडे सरकले आहे आणि किनारपट्टीला दुपारनंतर हे वादळ धडकण्याची शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो, दुपारनंतर हळूहळू राज्यात पावसाचा जोर आहे तो वाढण्यास सुरुवात होईल. हे वादळ धडकल्यानंतर कमी दाबाच्या रूपात किनारपट्टीच्या आसपासच्या परिसरामध्ये राहणार आहे. त्यानंतर पुढील दोन ते तीन दिवसात हे वादळ पुन्हा महाराष्ट्राच्या दिशेकडे येऊन पुन्हा बांगलादेशाच्या दिशेने जाण्याची शक्यता आहे. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर राज्याच्या काही भागामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे, तर काही ठिकाणी संध्याकाळपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे, तर काही जिल्ह्यांना रात्री जोरदार पावसाचा अलर्ट आहे. संपूर्ण डिटेल माहिती आप माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाची आणि आत्ताची अपडेट आहे. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर नागपूर विभागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. त्यामध्ये नागपूर विभागाचा जो काही पूर्व आणि दक्षिण भाग आहे या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली हे दोन जिल्हे आहे. या दोन जिल्ह्यामध्ये दुपारनंतर ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये होण्याची शक्यता आहे. त्यानंतर नागपूरच्या आसपासच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या परिसरामध्ये ढगाळ वातावरण, तुरळक भागामध्ये दुपारनंतर हलक्या पावसाची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत हळूहळू इतर भागामध्ये देखील पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. त्यामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर आज चंद्रपूर आणि गडचिरोली या दोन जिल्ह्यामध्ये राहील. ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस संध्याकाळपर्यंत या परिसरामध्ये रात्रीपर्यंत बघायला मिळू शकतो. यालगतचा मराठवाड्याचा परिसर, नांदेड, लातूर या भागांमध्ये देखील संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. दक्षिण भागामध्ये आणि पूर्व परिसरामध्ये बऱ्यापैकी पाऊस या परिसरामध्ये होण्याची शक्यता आहे. इतरत्र दुपारनंतर संध्याकाळपर्यंत नाशिक आसपासच्या भागामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव तसेच नाशिकचा नाशिक विभागातील नगर जिल्हा या परिसरात देखील विखुरलेल्या स्वरूपात संध्याकाळपर्यंत पावसाचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी किंवा ठिकठिकाणी म्हणता येईल हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मध्यम एकदम कमी प्रमाणात असेल, हलका ठिकठिकाणी होण्याची शक्यता आहे. तर त्याचबरोबर मित्रांनो, पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये देखील वातावरण राहील. तर तुरळक भागामध्ये पाऊस असेल, सर्वदूर पावसाची शक्यता नाही. कोल्हापूरमध्ये देखील सर्वदूर असे पावसाची शक्यता नाही, तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. नांदेड, लातूर या दोन जिल्ह्यामध्ये पाऊस असेल. तसेच चंद्रपूर आणि गडचिरोली जे काही दक्षिण भाग आहे, हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर राहील. बऱ्याच ठिकाणी मध्यम तर ठिकठिकाणी भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे.
रात्रीपर्यंत आणखी वातावरणात बदल होईल. जो काही वादळ आहे हे धडकल्यानंतर किनारपट्टी लगतच्या परिसरात कमी दाबाच्या रूपात हे घोंघावणार आहे. त्यानंतर हळूहळू ते आपल्या राज्याच्या दिशेने येण्याची शक्यता आहे. त्यामुळे पाऊस जो आहे तो भाग बदलत बघायला मिळणार आहे. रात्री मध्यरात्री देखील पावसाचा जोर राज्यात राहणार आहे. त्यामध्ये मराठवाड्यातील नांदेड, लातूर तसेच चंद्रपूर, गडचिरोली, त्याचबरोबर अमरावती विभागात तुरळक ठिकाणी अकोला, बुलढाणा वगैरे घाटमाथ्याच्या ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. पावसाचा जोर आज कोकण किनारपट्टी आणि कोकण किनारपट्टीलगतचा नाशिक, अहिल्यानगर, पुणे विभाग या परिसरामध्ये आज सर्वात कमी राहील. बहुतांश भागामध्ये पावसाची शक्यता तशी नाहीच्या बरोबर आहे. रात्री पूर्णपणे मोकळं वातावरण राहील. नागपूर विभागामध्ये आणि मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यरात्री देखील पावसाचा जोर जो आहे तो राहण्याची शक्यता आहे. या अपडेटमध्ये काही बदल झाला तर संध्याकाळचे अपडेट देखील आपण देणारच आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.